नमस्कार. लक्ष्मी काळे हळद फार्मवरून या फार्मवर अलग अलग प्रकारच्या हळदीचे संग्रह तयार केलेला आहे. या पाच प्रकारच्या हळदी मी या शेड फार्मवर तयार केलेल्या आहेत. त्याची संपूर्ण मी माहिती आज देत आहे. काळी हळद नंबर एकला ही हळद आहे, अति दुर्मिळ आहे. हिच्यापासून एकच प्रोडक्ट मी तयार केलेलं आहे. हा कंद आहे, गाठ म्हणतात त्याला, रायझन म्हणतात, आणि त्याचाच कंद हा छोटा आहे. ही फार दुर्मिळ आहे, हिचं उत्पन्न फार कमी आहे. हिच्यापासून फक्त तांत्रिक मांत्रिक यांच्यासाठी ही काळी हळद मी तयार केलेली आहे. हिचा वापर फक्त याच्यासाठी केलेला आहे. दोन नंबरला ही काळी हळद आहे. ही काळी हळद हिच्यापासून पावडर तयार केलेली आहे. ही पावडर भरपूर लोकांनी नेलेली आहे, त्यांना फरकसुद्धा झालेला आहे. आणि आता उष्णता वाढल्यामुळं ही पावडर मी बंद केलेली आहे. दोन महिने हिची विक्री बंद ठेवणार आहे. उष्णता कमी झाल्याच्या नंतर परत ही पावडर चालू करणार आहे. आज ह्या कंदाचे अंकुरित कंद माझ्याकडे भरपूर शिल्लक आहे. किती सुंदर अंकुरित झालेलं आहे बघा. आज ही लाग याची लागण केली, आठ दिवसामध्ये याचे रोपं तयार होणार आहे. असे भरपूर कंद माझ्याकडे आता अंकुरित झालेले आहेत. ज्याला हवे असतील त्याला रोपं तयार करण्यासाठी हे कंद मिळतील. तसंच या याचे रायझन आहे ते, हे रायझन मिळतील, कंदसुद्धा मिळतील. दोन्ही प्रकारामध्ये ज्याला हवे असतील ते मिळतील आज. दुसरी या प्रकारची एक तिसरी हळद आहे. ही आयुर्वेदासाठीच वापरली जाते फक्त. हिचा पॉवर जास्त आहे. ही थोडी हिरवट ब्ल्यू आहे, ही डार्क ब्ल्यू आहे, लाईट ब्ल्यू आहे, हिरवट ब्ल्यू. तीन प्रकारच्या ह्या हळदी आहेत. याचा वापर फक्त आयुर्वेदासाठी केला जातो. चौथ्या नंबरला आंबा हळद आहे.
ही आंबा हळद आता सध्या हिची पावडर चालू आहे, भयंकर विक्री चालू आहे हिची. ही थंड असल्यामुळं या टेम्परेचरमध्ये मी हळद देतो. हिच्यापासून भरपूर फायदे आहेत. पोटाचे विकार, त्वचेचे विकार, चरबी, पोटाची चरबी जाणं, पित्त, अनेक आजाराला ही हळद उपयोगाची आहे. ही पांढरी आंबे हळद आहे, हिला पांढरी आंबे हळद म्हणतात. तिची पावडर या पद्धतीची आहे. ही पावडर एक महिन्याचा कोर्स केला तर त्याला फरक पडू शकतो. दुसरी ही आपली नेहमीच्या आहारातली भगवी हळद आहे. हिचा सुद्धा वापर पावडर म्हणून वापरल्या जाते, आपल्या नेहमीच्या स्वयंपाकात वापरल्या जाते. अशा प्रकारच्या या आंबे हळदीचे अंकुरित कंद सुद्धा माझ्याकडे आहेत, आज सुद्धा मिळू शकतात. बघा, हे रायझन आहे आंबे हळदीचा, त्याला इकडून कंद अंकुर आला, इकडून सुद्धा अंकुर आला आहे. हे कंद आहे, या कंदाला अंकुर आला आहे, याला सुद्धा अंकुर आला. आंबे हळदीचे कंद जाड असतात. हे अंकुरित झालेले कंद लावल्याच्या नंतर आठ दिवसामध्ये तुम्हाला रोप तयार होईल. हे आंबे हळदीचे रोप जास्तीत जास्त एक महिन्यापर्यंतच मिळू शकतील, नंतर मिळणार नाही. काळ्या हळदीचे मात्र.